आणि या क्षणाची महत्त्वाची आणि मोठी बातमी नांदेडमधून आपल्याला पाहायला मिळतीये. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या मतदारसंघात कामाचा धडाका सुरू आहे. आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय तर आमदार कल्याणकर यांच्या प्रेरणादायी कामांचा धडाका पाहून राजकीय विरोधक हैराण झाले. दरम्यान या कामाच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी एकनाथ कल्याणकर, नगरसेवक धम्मपाल कदम आणि जगन पावडे उपस्थित होते. पाहूया.
शिंदे, तसेच आमचे काका फुलोरी काका, तसेच आमचे बंधू एकनाथ कल्याणकर, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या सर्व माता भगिनी, मित्रमंडळी, ज्येष्ठ मंडळी, सर्वांना जय महाराज करतो. आज जे कार्यक्रम आयोजित केलेले रस्त्याचा भूमिपूजन, या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या निमित्ताने सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम बऱ्याच दिवसापासून करायचा होता आपला रस्त्याचा. मागच्या वेळेस आपण अर्धवट रस्ता राहिला, बरोबर, पूर्ण झाला नव्हता. शिवनेरी नगर पाटी ते जे पूर्ण झालं नाही, त्या निमित्ताने आपण मागच्या वर्षी मी शब्द दिलता पण हा रस्ता पूर्ण करतो. आणि ज्या ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला इलेक्शन आलं, इलेक्शनच्या अगोदरच आपण सहा महिन्याखाली उद्घाटन केलं त्यावेळेस, बरोबर आहे. आणि त्यावेळेस मी शब्द दिला तुम्हाला आणि दोन हजार चोवीसला मला निवडून दिलं, त्याच्याबद्दल मी सगळ्याचा आभार मानतो आणि अभिनंदन करतो. सांगू इच्छितो की हा कार्यक्रम मागच्या या भागातील काही रस्ते राहिलेले होते, ड्रेनेजची लाईन राहिली, पाईपलाईनची. तसेच काल सुद्धा निवेदन देण्यासाठी माझ्याकडे आलते शिवनेरी नगरचं ना, शिवनेरी नगर. त्यावेळेस मी त्याला सांगितले की बाबा इथं कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाला आपण त्यांची मागणी वॉटर सप्लायची होती, बरोबर, हां, वॉटर आणि रस्ता म्हणजे पहिले आपल्याला वॉटर लाईन टाकून घ्यायची, नंतर रस्ता करायचा, असं प्रोव्हिजन आहे. आपल्याला इथं ड्रेनेज लाईन पूर्ण झालेली आहे, आता फक्त रस्ते राहिले. आपल्याला या दोन कोटीमध्ये रस्ते पूर्ण होतील या भागाचे. राहिलेले आता शिवनेरी नगरचा रस्ता वॉटर सप्लाय, ते वॉटर सप्लाय टाकण्यात येईल. मी काल स्वामीला बोललो अधिकाऱ्याला, ते उद्याच्याला सोमवारी येऊन पाहतील. आपल्याला बरेच काही दोन तीन गल्ले आहेत, आता नवीन नवीन परिसर वाढत चालले, त्याच्यामुळं आपल्याला विकास करायचा तरोडा भागाचा जवळपास सत्तर टक्के विकास झालेलाच आहे. रस्ते भरपूर, आता हे मुख्य रस्ता आपण घेतलेला आहे, आता लास्ट ते मच्छी मार्केटपर्यंत जाणार, म्हणजे काम चालूच आहे ते नालीच.
ते सुद्धा पूर्ण होईल. आणि असा सांगवीला जाणारा सुद्धा तुम्हाला इकडं नागपूर या भागात जायचं असेल तर रस्त्याला, मुख्य रस्त्याला, तर हा रस्ता सुद्धा तुम्हाला जवळपास चांगला होईल. म्हणजे असे आपण रस्ते घेतलेले आहेत किंवा आपल्या माणसाला फायदा झाला पाहिजे की आपण काय असं काय बघितलं नाही बा इकडे जमीन आहे, रस्ता कशाला करायचा, पर्याय व्यवस्था केलेली आहे आपण. असे नांदेड शहरामध्ये खूप व्यवस्थित पर्याय व्यवस्था केलेली आहेत आपण, जसं उत्तर वळण रस्ता, पश्चिम वळण रस्ता, काही अंतर्गत रस्ते घेतलेले आहेत औद्योगिक वसाहतचा. जेव्हा शिवाजीनगरला काही अडचण येत असेल तर ते सुद्धा मुख्य रस्ता आपण परजवानीच्या हॉस्पिटलपासून, ऑफिसपासून ते सुद्धा म्हणजे अशी पर्याय व्यवस्था ठेवत असतो. म्हणजे वैयक्तिक आपण मतदारसंघावर लक्ष देतो आणि जेवढं होईल तेवढं आपण काम सोडून काम करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, एखादे काम नाही झालं तरी राग मानायचं नाही, मी सोबत आहे. काही गडबड असती, आता आमदारला एवढे काम असतात, आता नगरसेवक नाही राहिलो, त्याच्यामुळे वाटते की बाबा आता नगरसेवक होते ते आता काय साहेब बदलले, असं काही नाही, बदल होत नाही आणि ज्या दिवशी बदल होईल तुम्ही बदलू शकता आपल्याला, त्याच्यामुळं काही चिंता नाही. कारण हा त्याच्यामुळं मी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे आणि जनतेचे प्रेम आहे आणि आणि आपुलकी जनतेची, त्याच्यामुळे मी जनतेमध्येच राहील आणि किती वेळेस आमदार झालं तर मी तुम्हाला सोडणार नाही जनतेला. जनता ही माझा श्वास आहे, त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं काम नाही. आणि जनता ही माझं काही सर्व काही आहे, कारण जनतेशिवाय मी काहीच करू शकणार नाही, हे मलाही माहिती आहे. त्याच्यामुळं तुम्ही अजिबात चिंता करू नका, मी सोबत आहे. जसं आमच्या आतापर्यंत पाठीमागं राहिले, येणाऱ्या काळात सुद्धा तुम्ही आमचा तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील. शंभर टक्के तुमच्यावर विश्वास आहे. जसं माझ्यावर विश्वास ठेवला तुम्ही, दुसऱ्या वेळेस निवडून दिलं, तसं येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला स्थानिक महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशी निवडून आणायची. जर आपल्या हाता